काश्मीरच्या पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यामध्ये सत्तावीस निरापराध पर्यटकांचा जीव गेल्यानंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे भारतात जागोजागी दहशतवादी आणि त्यांना पोचणाऱ्या पाकिस्तानचा निषेध केला जात आहे पंढरपूर येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने या घटनेचा निषेध करून दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली यावेळी पाकिस्तान आणि दहशतवाद्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांची जात भाषा प्रांत विचारला नाही तर फक्त धर्म विचारला आणि गोळ्या घातल्या यामुळे भारतीयांच्या मनात चीड उत्पन्न झाली आहे आता या, या दहशतवाद्यांना आणि त्यांना पोचणाऱ्या पाकिस्तानला जशाच तसे उत्तर देऊन कायमचा धडा शिकवावा अशा भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या या निषेध आंदोलनावेळी सर्व हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी व महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यामध्ये तरुणांचा सहभाग लक्षणीय होता जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी विशेष करून हिंदू पर्यटकांना लक्ष करण्यात आलं आजपर्यंत पाकिस्ताननं आपल्या बडोत्री दहशतवाद्यांच्या मदतीनं भारतावर अनेकदा आक्रमण केली हल्ले केले विशेषतः सैन्यावर हल्ले अनेकदा झालेले आपण पाहिले परंतु निष्पाप निरापराध अशा पर्यटकांना पहिल्यांदाच लक्ष करण्यात आलं आणि ते करत असताना देखील धर्म विचारून ज्या पद्धतीनं त्यांना मारण्यात आलं हे पाहता हा हल्ला केवळ वर भारतावरचा नाही तर हा हिंदू धर्मावरचा हल्ला आहे असंच आपल्याला म्हणायला पाहिजे अशा परिस्थितीमध्ये आजपर्यंत केवळ भारताच्या भूमीत येणाऱ्या अशा या दहशतवाद्यांना कंठस्थान घातलं गेलं प्रसंगी सर्जिकल स्ट्राईक करून पाकिस्तानमध्ये घुसून अशा दहशतवाद्यांना मारलं गेलं परंतु या दहशतवाद्यांना अभय देणाऱ्या पाकिस्तानी लष्कर आणि पाकिस्तान सरकारला मात्र आता खऱ्या अर्थानं धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे भारताचं नेतृत्व हे सक्षम आहे असं आपण मानतो त्यामुळं हिंदू समाजाच्या या नेतृत्वाकडनं मोठ्या अपेक्षा आहेत की निश्चितच आता आर लढाई लढावी ज्या पद्धतीनं जगामध्ये अनेक देश अशी आर लढाई लढत असताना तेथील नागरिक यासाठी एखादी गोष्ट सहन करायला तयार आहेत त्याच पद्धतीनं आता हिंदू समाज देखील अशा लढाईमध्ये आपलं एखादं नुकसान झालं तरी हरकत नाही असं मानतो आहे आणि म्हणूनच आज पंढरपूर येथे सकल हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं या भ्याड हल्ल्याचा निषेध करून या मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि यामध्ये सर्वांनी हिंदू धर्मावरचा हा हल्ला हा कसा निंदनीय आहे आणि याविरोधात आता भारत सरकारनं कठोर पावलं उचलण्याची गरज आहे एवढीच या आंदोलनाच्या निमित्तानं आमची मागणी आहे ज्यावेळेस पंतप्रधान सांगतात की आता आम्ही कल्पनेच्या बाहेर शिक्षा करू ही त्यांनी म्हणलं आहे त्यामुळे निश्चित आम्हाला खात्री आहे की हिंदू धर्मावरचा हा हल्ला आता राजकीय पातळीवर देखील कोणी सहन करायला तयार नाही आजपर्यंत आतंकवाद्यांना धडा शिकवला म्हणजे त्यांना कंठस्नान घातलं मुळामध्ये पाकिस्तानमध्ये तीस हजार मदर्से आहेत जे रजिस्टर आहेत प्रत्येक मदर्शातनं एक माणूस दरवर्षी जे म्हणून भारतामध्ये पाठवला जातो तो जहादी असतो तो मरायलाच तयार असतो आणि त्यामुळं तो इथं जेव्हा येतो तेव्हा आपलं नुकसान करतो आणि नुकसान केल्यानंतर त्या ज्यावेळेस त्याला कंठस्नान घातलं जातं मारलं जातं तो त्याच उद्देशानं आलेला असतो त्यामुळं अशा जयादींना या आतंकवाद्यांना केवळ मारून चालणार नाही तर यांना अभय देणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे जोपर्यंत आपण या पद्धतीनं पाकिस्तानला नेस्तनाबूत करू शकत नाही किंवा त्यांना धडा शिकवत नाही तोपर्यंत हे अतिरेकी हल्ले दहशतवादी हल्ले होतच राहणार आहेत आणि म्हणूनच आमची विनंती आहे की अधिकाधिक आदिक कठोर निर्णय भारत सरकारनं या निमित्तानं घ्यावा ज्या ना पद्धतीनं उत्तर द्यायला आपण विचार करतो आहोत त्यामधले त्यातला एक मार्ग म्हणून आपलाच भाग असणारा पाक्याप्त काश्मीर हा देखील आज धगधग आहे तिथले लोक देखील आज स्वतंत्र व्हायला किंवा भारतात सामील व्हायला उत्सुक आहेत आणि त्यामुळं पाकिस्तानला ज्यावेळेस आपण धडा शिकवायचं म्हणतो तेव्हा निश्चित पाच काश्मीरचा देखील मुद्दा संपणार आहे ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या